तुम्ही नेहमी असं म्हणता का की महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात पगार संपतो आणि महिन्याच्या शेवटी पैसे नेमके कुठे गेले हेच समजत नाही? जर याचं उत्तर हो असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण पैसा कमी असणं इतकं मोठा प्रॉब्लेम नाही, पण बजेट नसणं ही खूप मोठी चूक आहे. आज आपण अगदी सोप्या भाषेत महिन्याचा बजेट प्लॅन कसा करायचा हे स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी पहिला स्टेप समजून घ्या. तुमचं महिन्याचं खरं उत्पन्न लिहा. सुरुवातीला तुमच्या हातात दर महिन्याला नक्की किती पैसे येतात ते स्पष्टपणे लिहा. बोनस, इन्सेंटिव्ह किंवा ओव्हरटाईम यावर बजेट करू नका, कारण बजेट नेहमी Fixed इन्कमवरच असायला हवं. उदाहरणार्थ, जर तुमच्या हातात पंचवीस हजार रुपये येत असतील तर तेवढंच उत्पन्न धरून पुढचा प्लॅन करा. आता दुसरा स्टेप लक्षात ठेवा. तुमचे सगळे खर्च दोन भागात विभागा. सगळे खर्च एकाच गटात टाकू नका. काही खर्च Fixed असतात, जसे की घरभाडं, शाळेची फी, ई एम I आणि इंटरनेट बिल. काही खर्च Variable असतात, जसे की किराणा, भाजी, प्रवास आणि बाहेरचं खाणं. हे दोन प्रकार वेगळे केल्यावर तुमचा पैसा नेमका कुठे जातोय हे स्पष्टपणे दिसायला लागतं. आता तिसरा स्टेप समजून घ्या. Saving आधी ठरवा. सगळ्यात मोठी चूक लोक करतात ती म्हणजे ते म्हणतात की महिन्याच्या शेवटी जे उरेल ते सेव्ह करू, पण प्रत्यक्षात महिन्याच्या शेवटी काहीच उरत नाही. म्हणून नियम साधा ठेवा. पगार आला की सर्वात आधी saving करा. सुरुवातीला पगाराच्या किमान दहा टक्के रक्कम सेव्हिंगसाठी बाजूला काढा. Saving म्हणजे खर्च नाही, ती तुमची स्वतःची आर्थिक सुरक्षा आहे. आता चौथा स्टेप समजून घ्या. बजेटचा एक साधा आणि समजण्यासारखा ब्रेकअप करा. उदाहरणार्थ, जर पगार पंचवीस हजार रुपये असेल तर अडीच हजार रुपये सेव्हिंगसाठी, आठ हजार रुपये घर खर्च किंवा भाड्यासाठी, चार हजार रुपये किराणा आणि दुधासाठी, तीन हजार रुपये प्रवासासाठी, तीन हजार रुपये ई एम आयसाठी आणि साडेचार हजार रुपये वैयक्तिक खर्चासाठी ठेवता येतात. हा ब्रेकअप परफेक्ट नाही, पण तो तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवायला नक्कीच मदत करतो. आता पाचवा स्टेप लक्षात ठेवा. खर्च लिहिण्याची सवय लावा. पैसे कुठे जातात हे जर लिहिलं नाही तर बजेट फक्त कागदावरच राहतं. म्हणून दररोजचा खर्च मोबाईलमध्ये किंवा छोट्या वहीत नक्की लिहा. महिन्याच्या शेवटी बसून पाहिल्यावर तुम्हालाच कळेल की नेमका कुठे जास्त खर्च होतोय. आता सहावा स्टेप समजून घ्या. इमर्जन्सीसाठी बजेटमध्ये थोडी जागा ठेवा. बजेट म्हणजे शंभर टक्के कठोर नियम नसतात, औषधं, अचानक प्रवास किंवा इतर अनपेक्षित खर्च येतातच. म्हणून दर महिन्याला किमान एक हजार ते दीड हजार रुपये फ्लेक्झिबल ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आता सातवा आणि शेवटचा स्टेप लक्षात ठेवा. बजेट दर महिन्याला रिवाईज करा. पहिल्याच महिन्यात परफेक्ट बजेट होत नाही आणि ते अगदी ठीक आहे. महिन्याच्या शेवटी बसून खर्च बघा आणि पुढच्या महिन्याचं बजेट थोडं सुधारित करा. बजेट ही एक सवय आहे, ती एका दिवसात तयार होत नाही. आता शेवटचं सत्य लक्षात ठेवा. बजेट केल्यामुळे तुमचं आयुष्य कठीण होत नाही, उलट ताण कमी होतो, कर्ज टळतं आणि आर्थिक आत्मविश्वास वाढतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा. अशाच खऱ्या आणि सोप्या finance माहितीकरता चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या महिन्याचा सगळ्यात मोठा खर्च कोणता आहे. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू. धन्यवाद.